मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाण पुलाला भेगा पडलेल्या आहेत. 2 महिन्यांपूर्वीच हा उड्डाण पूल वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. भेगा पडल्याने एकेरी मार्गाने वाहतूक सुरू होती. तर मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर कोहमारा ते देवरीपर्यंत नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाचा जंगल परिसर असल्याने वन्य प्राण्यांना आगमन करण्याकरिता उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. नयनपूर जवळील एक पूल वाहतुकीसाठी 2 महिन्यांपूर्वी सुरू करण्यात आला होता. मात्र त्यावर आता मोठं भगदाड पडल्याने आठवड्याभरातच पूल बंद करण्याची वेळ संबंधित कंपनीवर आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके. राकेश, मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर जो उड्डाण पूल आहे त्याला भेगा पडलेला पाहायला मिळत आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
निश्चितपणाने प्रज्ञा, मुंबई कोलकाता हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे आणि याच परिसरातून नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प असल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्राण्यांची वर्दळ असते आणि अनेक वेळा प्राण्यांचा या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि म्हणूनच राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी उड्डाणपूल बनवण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं आणि हा उड्डाणपूल गेल्या 2 महिन्यापूर्वीच सुरू करण्यात आला होता आणि याच मार्गावर आता मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यामुळे हा उड्डाणपूल एकेरी मार्गाने आता सुरू करण्यात आला आहे आणि त्यामुळे जो उड्डाणपूल बांधकाम करणारी जी कंपनी आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
जी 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 जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद राकेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.